नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऐकत आहात Krushi Kranti Bajarbhav podcast आणि मी मुक्ता तुमच्यासोबत आहे आजच्या महाराष्ट्रातील तूर, कांदा, सोयाबीन आणि कापूस या चार प्रमुख शेतमालांच्या बाजार अपडेटसह. चला तर मग सुरुवात करूया तूर बाजारापासून. आज महाराष्ट्रातील तूर बाजारात समाधानकारक ते मजबूत वातावरण पाहायला मिळाले. लाल, पांढरी आणि गज्जर तूर यांना अनेक बाजारांत चांगली मागणी दिसून आली. लातूर, दुधणी, मुरुम आणि जालना या बाजारांमध्ये व्यवहार विशेष सक्रिय होते. दर्जेदार लाल तुरीला काही ठिकाणी सात हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळाले, तर पांढऱ्या तुरीलाही प्रक्रिया उद्योगांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसला. स्वच्छ सुकलेली आणि प्रतवारी केलेली तूर आज जास्त भावाने विकली गेली. आता पाहूया कांदा बाजाराचा आढावा. आज कांदा बाजारात मिश्र परिस्थिती पाहायला मिळाली. काही बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे दरांवर थोडा दबाव दिसून आला. मात्र लाल आणि पोळ कांद्याला तुलनेने चांगले दर मिळाले. लासलगाव, येवला, पिंपळगाव बसवंत आणि मुंबई बाजारांत व्यवहार मोठ्या प्रमाणात झाले. लाल कांद्याचे दर साधारण एक हजार सातशे ते एक हजार आठशे पन्नास रुपयांदरम्यान राहिले, तर पोळ कांद्याला मागणी टिकून राहिल्यामुळे दर स्थिर दिसून आले. उन्हाळी कांद्याच्या बाबतीत मात्र आवक वाढल्याने काही बाजारांत दर कमी राहिले. आता वळूया सोयाबीन बाजाराकडे. आज सोयाबीन बाजारात एकूणच सकारात्मक चित्र पाहायला मिळाले. मोठी आवक असूनही पिवळ्या आणि दर्जेदार सोयाबीनला चांगले दर मिळाले. अकोला, यवतमाळ, जिंतूर, लातूर आणि जळगाव या बाजारांमध्ये व्यापाऱ्यांची सक्रिय खरेदी होती. काही बाजारांत सोयाबीनला पाच हजार रुपयांच्या वर जास्तीत जास्त दर मिळाले. विशेषतः स्वच्छ, सुकलेला आणि एकसारखा दाणा असलेला माल जास्त भावाने विकला गेला. लोकल सोयाबीनलाही आज समाधानकारक दर मिळताना दिसले. आणि शेवटी पाहूया कापूस बाजार. आज कापूस बाजारात स्थिर ते मजबूत दरांची स्थिती कायम राहिली. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये हायब्रिड मध्यम स्टेपल आणि लांब स्टेपल कापसाला चांगली मागणी होती. अकोला, जालना, हिंगणघाट, उमरेड आणि सिंधी सेलू या बाजारांत दर्जेदार कापसाला सात हजार आठशे ते आठ हजार रुपयांच्या आसपास दर मिळाले. कोरडा, स्वच्छ आणि कमी ओलाव्याचा कापूस आजही जास्त भावाने विकला गेला. शेतकरी बांधवांनो, आजच्या बाजारातून एक गोष्ट स्पष्ट होते. दर्जा, प्रतवारी आणि योग्य बाजार निवड केली तर कोणत्याही पिकातून चांगला भाव मिळू शकतो. माल विक्रीपूर्वी दररोजचे बाजारभाव तपासणे आणि घाई न करता योग्य वेळ निवडणे अधिक फायदेशीर ठरते. सर्व पिकांचे दररोजचे ताजे बाजारभाव पाहण्यासाठी Krushi Kranti डॉट कॉम वेबसाईटला भेट द्या किंवा Krushi Kranti ॲप डाउनलोड करा. दररोज संध्याकाळी सहा वाजता आपल्यासाठी ताजे अपडेट्स उपलब्ध असतात. रामकृष्ण हरी.